हॅलो.
हां, बोला.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
की दीदीचा अनुभव शेअर करायचा होता, पण काही फोनच लागत नव्हता. माझ्याजवळ फोन नाही मोठा.
अरे, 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 अरे! हां, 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 हां. कुठून बोलताय ताई?
हां, साधाच फोन आहे. मी कळंबेश्वर.
कुठे?
कळंबेश्वर कळंबेश्वर.
अच्छा, त्या ताईंनी एक अनुभव शेअर केला, त्यांच्या नणंदबाई आहेत का तुम्ही?
हां हां. हो हो हो.
हां, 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 हां.
हां हां. पहिले ती हां पहिले ती करायची सेवा, नंतर तिचं पाहून पाहून आली सेवेत.
बोला, बोला ताई. अरे वाह! किती छान हो ताई.
हां, की दीदीचं सांगायचं म्हणजे असं असं वाटतं की सांगलं जातं नाही आपल्याला अनुभव का काही असं.
<chuckles> अरे छान सांगाल ताई, किती छान बोलताय तुम्ही.
<laughs> हां.
<chuckles> काय अनुभवला ताई?
अनुभव म्हणजे असं रोज तारक मंत्र म्हण म्हणजे फोनवरच ऐकते मी, मग काही शिकेल नाही काय नाही.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, तर मग तारक मंत्र ऐकते, तर समजा हात ठेवला का नाही, गिल्लास भरून घेतला की
हां, हां. हां, हां.
हां हां, तर मग असं आपोआप फिरतो ते गिल्लास.
हो.
हां, असा.
हां, हां. अरे वाह! मग त्याचा मला व्हिडिओ पाठवा ना ताई.
हां, असा. व्हिडिओमध्ये माझ्याजवळ साधा फोन आहे ताई.
बरं, बरं, बरं. काही हरकत नाही ताई. म्हणजे आता एकदा झालं ना परत-परत नका करू ते.
हां हां
पण म्हणजे स्वामी आहेत तुमच्या जवळ याचा तुम्हाला असं हां, विश्वास बसला असं.
हां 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 हां. हा ना हो ना हो ना.
हां, हां.
तर म्हणजे असं ते आपण माळ कशी जपतो असं असं रोज.
हां, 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 हां.
हां, दोन तीन वेळा जसं हे करते मी.
अरे वाह!
हां, माळ पण जपते जसे.
किती छान.
हां, आता कामाच्या यानं नाही एवढं होत, जेवढं झालं तेवढं.
<chuckles> नाही, जेवढं होईल तेवढं करायचं.
हां हां हां.
पण अ, म्हणजे स्वामी सेवा सोडायची नाही ताई.
नाही नाही, <laughs> आम्ही पारायण, मालक पारायण करू राहिले.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, स्वामी समर्थाचं.
ते करतात?
हां
वाह!
हां. आता दहा तिसऱ्यांदा चाललं आमचं, आता शनिवारपासूनच चालू केलं.
किती छान, किती अरे वाह! <chuckles> मस्त, मस्त, मस्त.
हां <laughs> हां.
किती छान ताई.
ते नं नंतर पहिल्यांदा लावला होता फोन, पण मग ते कट झाला. म्हणलं राहू द्या ताई, कामात गिमात असतील म्हणून म्हणलं. ते म्हणे नंतर लावू आपण मग.
हां, हां. मग ते मिस कॉल के असेल ना तर मी करते ताई मग कॉल.
हां. हो ना हो ना हो ना हो ना हो ना.
हां.
आता याच्या मागं पण आज शाळेचे याचे त्याचे कामं असतील ना.
हां, आज शाळा होती ना सव्वीस जानेवारी.
हां हां.
हं.
तर असं आहे रोज म्हणजे दिव्यात चंद्राची कोर असं असं तयार होते फुल.
त्यामुळे मग मी अरे वाह, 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 वाह!
हां
छानच ताई, खूप छान. मी शेअर करते हां ताई.
हां, ठीक आहे. नंतर लावीन मी आता. मी माझी माई गडबड आहे जरा.
नक्की, नक्की चालेल हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.